नवीन शैक्षणिक वर्ष सुरू झालं असून सर्वच पालकांची वह्या, पुस्तकं, गणवेश घेण्यासाठी धावपळ सुरू झाली आहे. याचा फायदा उचलत अनेक शाळा त्यांच्या व्यवस्थापन समितीच्या माध्यमातून पालकांना ठराविक विक्रेत्यांकडून वह्या, पुस्तकं आणि गणवेश घेण्याची सक्ती करत असल्याचा आरोप हिंदू जनजागृती समितीनं केला आहे. याबाबत आज हिंदू जनजागृती समितीच्या सुराज्य अभियानतर्फे कोल्हापुरातील माध्यमिक शिक्षणाधिकारी सुवर्णा सावंत यांना निवेदन देण्यात आलंय. नवीन शैक्षणिक वर्षाच्या प्रारंभी पालकांची घाई आणि चिंतेचा फायदा घेत काही शाळांमधून सरळ सरळ आर्थिक लूट सुरू आहे. शाळांच्या व्यवस्थापन समितींकडून पालक आणि विद्यार्थ्यांना शालेय साहित्य, वह्या, पुस्तके आणि गणवेश ठराविक विक्रेत्यांकडून घेण्यास सक्ती केली जात आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्हाधिकाऱ्यांनी अशा घटनांचा स्वतः दौरा करून घेतलेला आढावा आणि संबंधित शाळांवर कारवाईचे आदेश दिले आहेत. परंतु हे प्रकार इतर जिल्ह्यातही सर्रास सुरू असल्याचा आरोप हिंदू जनजागृती समितीने केलाय. या संदर्भात आज हिंदू जनजागृती समितीच्या सुराज्य अभियानतर्फे कोल्हापुरातील माध्यमिक शिक्षणाधिकारी सुवर्णा सावंत यांना निवेदन देण्यात आलं. कोल्हापूर जिल्ह्यातही संभाजीनगरप्रमाणेच आदेश काढावेत, शाळांना शासन निर्णयांचे पालन होत आहे का याची तपासणी करून उल्लंघन करणाऱ्यांवर दंडात्मक कारवाई करावी, शाळेच्या फलकावर आदेश लावणे बंधनकारक करावे, पालकांवर कोणतीही खरेदीसाठी सक्ती होत असेल तर त्वरित कारवाई करून त्याची प्रसिद्धी शासकीय संकेतस्थळावर करावी अशा मागण्या यावेळी करण्यात आल्या. सर्वसामान्य पालकांना त्रास होऊ नये, शिक्षण क्षेत्रात पारदर्शकता राहावी यासाठी या मागण्या तातडीनं मान्य व्हाव्यात अशी मागणी समितीकडून करण्यात आली आहे. यावेळी शिवसेना उपजिल्हा प्रमुख उदय भोसले, शिवसेना उपजिल्हा प्रमुख किशोर घाटगे, करवीर तालुका प्रमुख राजू यादव, मनोहर सोटप, कैलास दीक्षित, राशी बिडकर, विकास जाधव, संभाजीराव भोकरे यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.